नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघा शेतकरी मित्रांनो, आपला ह्या श्रीराम सुपर 111 गहू आहे. या बघा किती पडला कालच्या पाण्यानं. अवकाळी पाणी आला, गारपीट आलं 5:30 वाजता शेतकरी मित्रांनो, बंदा गहूच्या गहू पडला. श्रीराम सुपर 111 आहे. आणि आपण नुकतंच ओलीत झालेलं होतं, आपण काही जास्त पाणी नाही दिलं. ह्या गहू पडला शेतकरी मित्रांनो. हवा होती, गारपीट होतं. गव्हाचं काही गारपीटने काही तिथलं काही नुकसान नाही केलं, फक्त ह्या पल्ला शेतकरी मित्रांनो, एक साईड पल्ला, असाच पल्ला. ह्या धीरे धीरे उभा होईल शेतकरी मित्रांनो, पण आता यालाही काही पाणी द्यायचं काम नाही. बघा किती नुकसान केलं, हरभऱ्यापेक्षा गव्हाचं नुकसान आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण झोपूनच टाकला. बघा श्रीराम 111 गहू पा, तुम्हाला इथपर्यंत आहे आपला श्रीराम 101 थैली. तुमचा गहू पडला का शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. बघा आता आपला गहू पडला कसा, कमरीतून नाही मोडला, ह्या कमरीतून नाही मोडला, ह्या मोडला आता म्हणजे बुडापासून झोकलेला आहे, या बुडापासून. आता जर आजूक पाणी आला याच्यावर तर ह्या सडते शेतकरी मित्रांनो, याला बुरशी लागते. तर आता जर फवाराय मारतो म्हटलं तर फवाराय मारायला चालायला जागा नाही याच्यावर, का याच्या गव्हाहून चालाव नाही का, चालायला जागा नाही आहे. तर आपल्याला काही दिवस वेट करावे लागेल, ह्या उभा होईलच. बघा हाय इथला गहू पडला, ह्या होय श्रीराम सुपर 111 आहे बघा, जिथला हिरवट दिसते तिथला. आता इकडं बघा आपला 303 आला गहू शेतकरी मित्रांनो, ह्या 303. आता हे जे वय आहे 8 तासाची, हे सुगनची वय होय, हे सुगन KDMची 8 तासाची. आणि अंदरून ह्या 303 बघा, श्रीराम सुपर 303 थोडा झुकला आहे. ह्या हे जे लाईन दिसते आपली स्प्रिंकलरची, ह्या स्प्रिंकलरच्या लाईनपासून इकडं ह्या थोडासाच पल्ला शेतकरी मित्रांनो, ह्या थोडा झुकला आहे, असा जमिनी दोस्त नाही झाला जसा आपला श्रीराम 111 झाला. हे बघा, हाय म्हणजे हा उभाच आहे, हा पडत नाही शेतकरी मित्रांनो. गहू थोडा पडलेला आहे, म्हणजे आपण पाणी दिलेलं होतं का नाही. बघा एक साईड म्हणजे एक साईड झोकलेला आहे या. इकडे मात्र ह्या रस्त्यावर जो रस्ता होता आपला जायचा पेटीवर, तो इथे वय पूर्ण झोपली गेली आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा इकडे जास्त झोकलं गेलेलं आहे. हे बघा हे पूर्ण गहू भरण या जीव पडलेले होते आपले, म्हणजे फुलावर नव्हता गहू. आता ह्याच गहू नाही शेतकरी मित्रांनो, मागीलही वर्षी आपण इथून 5 वर्षांनंतर आपण गहू लावलेला होता 5 एकर, तो पण असाच पडलेला होता पूर्ण. मी फोटो टाकणार त्या गव्हाचे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघून घे जा. तर हे बघा, तो पण भरलेला होता. तसेच यावर्षी पोझिशन झाली आहे शेतकरी मित्रांनो. आता इकडं आपला सुगंध KDM ह्या तर पूर्णच पल्ला, तोही पूर्णच पल्ला, म्हणजे गहू आता समजा ना पूर्णच पल्ला ना आपला आहे बघा. हाय याले तर स्प्रिंकलरचं पाणी नाही देता येत ना, पटपाणी नाही देता येत बघा. ह्या इथलं नुकसान झालं आपलं गव्हाचं. हाय पूर्ण आता ह्या तर भरलाच आहे शेतकरी मित्रांनो आपला KDMचा विषयच नाही. तरी ह्या असा नागाच्या फणीवाणी असा उकळ उकळ उभा होतो धीरे धीरे. आता वरचा पाणी नको, आता वरचा पाणी नको. आता आपल्याला हे याच्यातले जे स्प्रिंकलरचं सट टाकलेलं आहे हे उचलाले थोडंसं भारी जाणार, कारण की जागाच नाही ह्या चालाले, कुठून चालता, पूर्ण एक साईड झोपला आहे. नसता पाणी आला तो आपला गहू उभाच राहत होता शेतकरी मित्रांनो. याच्या अगोदरचे व्हिडिओ पहा कसा मस्त दिसते आपला गहू उभा, आताचा पहा शेतकरी मित्रांनो, भलं लय नुकसान आहे यंदा. रब्बी हंगामात गहू आणि हरभरा पिकाचे इथलं नुकसान होते का बस. तर काय आता विषय नाही आहे दुसरा, आता काय करता काय. साईडनंच आपला चना आहे, आता इकडला भागातला चना बघा आहे ना, इकडं काही नुकसान नाही आहे आपला, कारण की इकडलं हे जे चना आहे ह्या वाढलेला आहे जास्त, फक्त माथ्यावरच नुकसान आहे चण्याचं, माथ्यावर. इकडे काही जास्त झुकलेला नाही आहे आणि इकडे काही जास्त गारपीटीचा मारही नाही आहे. या हिरव्या चण्याला काही थोडासा काही धोका नाही आहे गारपिटीचा, बरं आहे थोडासा, पण तरी पण ह्या आता जर ऊन नाही तपली त्या घामीजन पाणी आहे ना, लय पाणी आहे याच्यावर, झाडावर लय पाणी आहे. आपला विषय होता गव्हाचा शेतकरी मित्रांनो, बघा आहे खूप नुकसान. तुमच्या इकडे जर गारपीट आली असेल, अवकाळी पाणी आला असेल, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, कुठे कुठे उभा आहे आपला.
पण उभा काहीच नाही आहे. काय झिरो बजेट आहे हे. म्हणजे हे जे उभा आहे हे काही उभा म्हणता नाही येणार, पूर्ण झोपलाच आहे आपला गहू. हिरवी चादरच झाली आहे आपल्या वावरात पूर्णच. आता ह्या श्रीराम 111चं थोडंसं भेवाटू राहिलं, कारण की त्याच्यात जीव पडायला सुरुवात झालेली होती. तर आता हे दोन व्हेरायट्या तर भरणार आपल्या, पण तो खाली राहील शेतकरी मित्रांनो श्रीराम 111. हो, भरूनही जाईल, काही सांगता येत नाही. आता पाहू आता काय होते. तर पाणी तर देताच नाही आहे, पाणी भरपूर झालेलं आहे. हे बघा, पाणी भरपूर झालेलं आहे, याला आता काही पाण्याची आवश्यकता नाही आहे. सोडला याला, ह्या पूर्ण झोपलेला आहे. ह्या बघा, लय पाणी आला, लय गराड होतं, लय लय आलं. मी शॉर्ट व्हिडिओ टाकले आहे शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या चॅनलवर बघून घ्या तुम्ही. खूप पाणी आलं इकडं. आलं 10 मिनिटातच, 10 मिनिटातच सर्व धिंगाणा लावला. हे लावला ना आपला धिंगाणा. असं आहे शेतकरी मित्रांनो आपले हाल. भाव तर भावही नाही आहे. हे आहे का आपल्या मालाले भाव? मस्त बढिया बढियाच म्हणा लागेल ना. आता काय करता, आता निसर्गाला तर काही म्हणता येत नाही, तो आहे म्हणून आपण आहो. काय करावं काही समजून नाही राहिलं. आता इथला गहू पडला, ह्या भरते, ह्या भरते. नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, भाव भेटले असते आपल्या गव्हाले हरभऱ्याले तर चांगले, आपल्याला नाही भेटत भाव. नाही का शेतकरी मित्रांनो, आपण कोण होय. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.